फक्त विनंती आहे, भावाला डावलून करू नका, कारण मित्र पैशाने मिळतात, भावाची खरेदी होत नाही. थोडं लक्षात ठेवा. आणि बंधूचं प्रेम मित्र देऊ शकत नाही. ते पैसे आहे तोपर्यंत टोळकं गुटक्याच्या पुड्या चघळण्यासाठी टपरीच्या भोवताल. मराठी भाषेत एक म्हण आहे अण्णा, जिकडे तुपाची धार तिकडे नाऱ्याची अर्जार. बस. अपने भी पराये हो जाते जो अपने खास होते हैं, और पराये भी अपने हो जाते जब पैसे पास होते. त्यांना बोलवावं लागत नाही, आपोआप जवळ येत. तर हे रक्ताचं नातं आहे, बंधू प्रेम, आणि त्यासारखा आनंद जीवनात नाही. माय बापाची सेवा नंतर करा, फक्त तुम्ही भाऊ भाऊ एकमेकावर जीवापाड प्रेम करा. तुमचं भावा भावाचं प्रेम मायबापानं पाहिलं की मायबाप बिना औषधाचे दहा वर्षे जास्त जगतील, हे लक्षात ठेवा. अरे ते टॉनिक आहे त्यांचं म्हातारपणात, त्यांना काय दोन चपात्या लागतात रसाळ महाराज. आणि भावा भावाची रोजची भांडणं बघितली की मायबाप सहा महिन्यात जगाचा निरोप घेतात.